नमस्कार, मी काकासाहेब देशमुख, किर्लोस्करवाडी. नवा भाट या काव्यसंग्रहातील मायेचं पाखरू ही काव्यरचना आपणासमोर ठेवत आहे. करुणी तळ हाताचा पाळणा माऊलीने, राजसा नाहू माकू घातले प्रेम भराने. तीळ तीळ तिने झिजवून आपुली काया, राळ्याचा करून थाळा दाखवली दुनिया. पित्याने तुझसाठी रात्रंदिन कष्ट केले, पित्याने तुझसाठी रात्रंदिन कष्ट केले, सर्वार्थाने या जगती तुझ समर्थ केले. आयुरारोग्य राहू तुझे सदैव चांगले, सोनमुख पाहण्यास्तव हे वेडे मन गुंतले. तुझ्या पसंतीने, तुझ्या पसंतीने दोनाचे चार हात केले, सुखी जीवनाचे स्वप्न मी उरी बाळगले. पण दैवाने केला घात, खिंडार पाडले, जन्मदात्या माता पित्या घराबाहेर केले. धाय मोकलुनी मायरडे, धाय मोकलुनी मायरडे, असे का बरे झाले? कोणत्या जन्माचे पाप आमच्या फळाला आले? आमच्या पापाचे फळ आम्ही आनंदे भोगू, बा देवा बाळाच्या पाठीमागे नको तू लागू. थांब बाळा, थांब बाळा, नको जाऊ भावनेच्या आहारी, मज सम तुझ्याही बाळ येईल उदरी. करील चुका देईल धोका, नको अंतरू, न तो जाईल वनांतरा. मायेचं पाखरू, मायेचं पाखरू.